भूमिमुक्ती मोर्चाचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. भूमिहीन अतिक्रमितांचे जमीन पट्टे, दलित अत्याचार व कर्जमुक्तीची प्रमुख मागणी. राज्यातील बहुजन शेतकरी, भूमिहीन, प्रकल्पग्रस्त कामगार, शेती मजुरांना निवासी घरांचे कायम पट्टे मिळावेत. रमाई घरकुल योजनेचे अनुदान 2.5 लाख रुपये करण्यात यावे. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यात यावी. यासह अन्य विविध मागण्यांसाठी आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर भूमिमुक्ती मोर्चा बहुजन मुक्ती मोर्चाच्या वतीने काढण्यात आला होता व त्यानंतर जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्यामार्फत आज मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले आहे. तर निवेदनाची दखल न घेतल्यास 20 फेब्रुवारी मंत्रालयावर मोर्चा काढणार असल्याचा इशारा भाई प्रदीप अंभोरे यांनी दिला आहे.
जानेवारीला भूमिहीनांच्या भूमी हक्क, सामाजिक न्याय, अन्याय अत्याचार आणि त्यांची 100% कर्जमुक्ती आणि जिगाव प्रकल्पग्रस्तांना त्यांना 1.10 लाख रुपये प्रत्येकी अतिक्रमणधारकांना द्यावे या मागण्यांसाठी आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर भूमिमुक्ती मोर्चा आणि बहुजन मुक्ती मोर्चाच्या संयुक्त विद्यमान हा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. आमचं सरकारला एक सांगणं आहे की सरकार शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देतं, भूमिहीनांची का देत नाही? मोठ्या भांडवलदारांना जमिनी देतं, कायदा असताना सरकार महसूल जमिनीचे पट्टे का देत नाही? वन जमिनीच्या बाबतीमध्ये मोठे नियम, वन कायद्याचे नियम तोडून मोठ्या भांडवलदारांना अभयारण्यासारख्या ठिकाणी त्यांना जमिनी दिल्या गेल्या. 13 डिसेंबर 2005 पूर्वीच्या जमिनी देण्याचा कायदा असताना आदिवासींना जमिनी का दिल्या जात नाहीत? दलित मागासवर्गीयांना का जमिनी दिल्या जात नाहीत? हा जो प्रश्न आहे की इकडे कायदे असताना या ठिकाणी शासनाचे निर्णय असताना पट्टे दिल्या जात नाहीत आणि एकीकडे कायदे नसताना त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं भांडवलदारांना जे काही दिल्या जातं.